बरीच मंडळी भगवान श्री पंढरीनाथाला म्हणजे सगुण परमात्म्याला ऊन लेखतात म्हणून, पण परमात्म्याचं सगुण होणं हे उणेपण नाही, या उलट मोठेपण आहे. तुम्ही म्हणाल असं कसं? एखाद्या मोठ्या व्यक्तीनं लहान होणं हे त्याचं लहानपण आहे का मोठेपण आहे? नाही नाही, नुसतं लहान होणं लहानपण आहे, पण लहानासाठी लहान होणं हे मात्र त्याचं मोठेपण आहे. भगवान श्री पंढरीश परमात्मा सामान्य नाही, साक्षात ज्ञानोबांच्या भाषेत बोलायचं तर नेनो ब्रह्म मार्ग चुकले उघडे पंढरपुरासी. तुकोबाराय बोलतात म्हणे विठ्ठल ब्रह्म नोहे त्याचे बोल ऐकावे. विठ्ठलाला ब्रह्म नाही असं म्हणणाऱ्याचं काही सुद्धा ऐकू नका. काही ऐकू नका म्हणजे त्यानं काहीही सांगितलं तरी त्याचे बोल ऐकले नाही. कोण कोण पुढे तुकोबाराय सांगतात तो इंद्र ब्रह्मदेव जरी असला तरी ऐकू, कारण भगवान श्री पंढरीनाथ हे साक्षात ब्रह्म आहे. साक्षात ब्रह्म आहे. नाही घडविला नाही बैसविला पुंडलिकाला भेटावया. न घडवलेला आहे. उगवले बिंब अद्वैत स्वयंभ नाम हे सुलभ विठ्ठलराय. अनेक प्रमाणाने ती सिद्ध होईल. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती ती ही उभी मूर्ती विटेवरी. हा परमात्मा निज ज्योती हे की नाही, हा निज परमात्मा.